तर यार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या BATTLE MARATHIच्या गेमिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खेळणार आहोत Indian bikes driving three D game. तर हे बघा मित्रांनो, आपल्या दारापुढे एक डिफेंडर आहे. तर आपण डिफेंडर घेऊन फिरायला जाऊयात सध्या. तर आपल्या इथं साईडला एक स्विमिंग पूल आहे मित्रांनो. मला स्विमिंग पूलमध्ये खो-, खूप पोहायचं मन करायला आहे माझं. तर बघू आपण उतरून इथं स्विमिंग पूलमध्ये आपल्याला पोहता येतं आहे का. तर तर हे बघा मित्रांनो, आता मी सध्या स्विमिंग पूलकडे जात आहे. पर अरे जरा फास्ट चल ना ना ना. हे बघा मित्रांनो, अरे वा, आपल्याला तर एकदम मस्त मजेत इथं पोहता येतंय मित्रांनो ह्या स्विमिंग पूलमध्ये. तर हे बघा मित्रांनो, आपण काय नाही पोहून उठलेलो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हे, हे एवढेच गेम. अरे ना ना, ह्याला काय चालता येत नाही का काय रे. तर एकच गे हे ह्याच्यात आपण खूप सारे मिशन्स पण कंप्लीट करू शकतो मित्रांनो. हे गेम खूप भारी मित्रांनो, तुम्ही एकदा खेळून बघाच. तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांनी खेळला पण असेल, खूप साऱ्या लोकांनी खेळला नसेल पण. तर आता आपण आपली डिफेंडर घेऊन जाऊयात मित्रांनो तर फिरायला. तर हे बघा मित्रांनो, मी चालू आहे सध्या फिरायला. तर काय विषय नाही मित्रांनो, आपण निघालेलो आहोत आपल्या घराच्या बाहेर. ओ गायज यार, लॅम्बोर्गिनी बघा यार तुम्ही मित्रांनो, खरंच तुम्ही पागल होता नाही लॅम्बोर्गिनी बघितल्यावर. खरंच यार मित्रांनो, तुम्ही एकदा बघाच ही लॅम्बोर्गिनी कसली. तर हे बघा मित्रांनो, काय आपल्यापाशी डिफेंडर हाय रे गरिबी यार मित्रांनो, मजाक केली मित्रांनो. पण हे बघा मित्रांनो, आपल्याला असं बाहेर पण जाऊ शकतो आपण इथून. आणि इथं खूप सारे रो रोडवर माणसं पण इथं खूप सारे आहेत. तर पुढे एक आपल्याला तसलं दिसतंय काहीतरी, त्याच्यावर आपली था म्हणजे डिफेंडरवर चढवून बघूयात. आणि हो, थारहून लक्षात आलं मित्रांनो, थार पण मला या गेममध्ये घ्यायची एक, ती पण मी घेणार आहे लवकरच. तर आपल्या या गेमच्या सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. तर तुम्हाला पण ह्या कंटिन्यू सिरीज बघावं लागते ना ह्या गेमच्या मित्रांनो. तर ओ भाई यार मित्रांनो, काहीच झालं नाही यार गाडीला. डिफेंडर बोलते सबको कोलते यार मित्रांनो, खरंच खूप चांगली गाडी आहे मित्रांनो ही डिफेंडर. तर यार मित्रांनो, तिथला तर आपला स्टंट पार पडलाय. मी मगापासून बघतो यार मित्रांनो, इथं रोडवर माणसं घुमतायत, ह्या माणसाला आपण मारू शकतो. ओ यार, त्या माणसाला मारलं पण मित्रांनो माझे दरवाजे उघडले तीन मित्रांनो. ओ एक दरवाजा तर माझ्या पुढेच येऊन पडलाय मित्रांनो. तर पुढे मला मित्रांनो तसलं काहीतरी रात पाळण्यासारखं खेळायचं दिसतंय मित्रांनो. तिथं जाऊयात आपण, नेमकं काय बघूयात, त्याच्यावर चढूयात. तर तुम्हाला डायरेक्ट चढवताना दाखवतो. तर यार फायनली आपण ह्याच्यावर चढतो. हे बघा मित्रांनो, ओ भाई यार कितीच मस्त यार आपले डिफेंडरचे. मला वाटतं आता राहिलेले दरवाजे पण उडते मित्रांनो. ओ भाई, आणि उडलेतच मित्रांनो यार. आजपर्यंत तुम्ही बिना दरवाजाची कार बघितली का ते मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आपल्या गाडीचे खूप दरवाजे पूर्ण चारी पण उघडलेले आहेत. आणि असेच एंटरटेनिंग व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसलं केलेलं तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला. आणि खरंच यार खूप मी म्हणलं होतं दोन हजार पंचवीसपासून चांगले व्हिडिओ बनवणार आहे. तर चांगले व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो, तुम्ही समजून घेत जा यार. ह्या व्हिडिओची एडिटिंग बघा आणि माझ्या मागच्या व्हिडिओची एडिटिंग बघा, खरंच तुम्ही हपकातान मित्रांनो. इतकी चांगली व्हिडिओ व्हिडिओची एडिटिंग मी मी ह्या गेममध्ये केलेली, गेममध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये केलेली मित्रांनो.
तर हे बघा इथं मी धडकलेलो कुठंतरी, मलाच माहीत नाही तुम्हाला बोलण्याच्या नादानादात. तर हे बघा मित्रांनो, ह्या गे ह्या गेममध्ये तर असं लॅम्बोर्गिनी वगैरे ह्या गाड्या तर असं चिल्लर चाललरच आहेत मित्रांनो. ह्या गेममध्ये काहीच वाटत नाहीत लॅम्बोर्गिनी ह्या गाड्या, पण रिअल लाईफमध्ये लॅम्बोर्गिनीची किंमत त्यालाच कळते ज्याच्याकडे नाही मित्रांनो. <laughs> तुमच्याकडे असली तर कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो ही अशी व्हिडिओ बनवायला टाईम कम टाईम पण खूप जास्त लागतो मित्रांनो. तर तुम्हाला लाईक करायला एक मिनटं पण लागत नाही मित्रांनो, तर लाईक कर जरा यार, तसं नका करू जा. आपल्या मराठी कम्युनिटीला वरी वाढवायचं यार मित्रांनो, आपल्याला खाली दाबायचं नाही आहे. तर मी तो कशावर तरी चढलो आहे मित्रांनो. आणि हे बघा, ओ यार आपली डिफेंडर उलटी पालटी झाली. तर यार मित्रांनो ह्या गेममध्ये मी काहीतरी नोकरी आपल्याला बघणार आहे, काहीतरी जॉब एखादी. आणि हे बघा आपली डिफेंडरच्या जागेवर आपण थार घेणार आहोत. माझ्याकडे एक गाडी होती तेवढी मी खलास करून टाकली मित्रांनो. तर बघूयात थारच्या डिफेंडरच्या जागेवर आपल्याला दुसरी कोणती गाडी, आपल्याकडे जितके पैसे होते ना मग आपण पैशाने विकत घेऊयात गाडी मित्रांनो दुसरी. आणि हे बघा हे काय डान्स करायला लागलं काय? अरे यार नाही नाही, अरे अरे काय झालं याला, अरे <laughs> काय झालं मलाच काय कळा नाही यार याला मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो आपण उतरलेलो आपल्या मागं आपल्या कोणी आता पोर्शे का काहीतरी तुटली मित्रांनो एक, कोणची गाडी मला माहीत नाही, ती सुपर आहे का पोर्शे कोणची माहीत नाही मला, पण तिच्यात बसूयात मित्रांनो. आपल्याला दुसऱ्या गाड्यामध्ये बसता येते का बघतो. तर हे बघा मित्रांनो, अरे बस ना पटकन ना ना, हे एक लयच बाबा. आता हे बसलंय मित्रांनो. अरे ही कोणची टेक्निक आहे बसायची, तर ती कोणची का असणार टेक्निक मित्रांनो, ते बसलंय फायनली या गाडीत. आपण ह्याच्याहूनच खुश आहोत मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो आता कसं इथं इकडं चाललंय ते. आणि तुम्ही म्हणत असताना अजून माइनक्राफ्टची व्हिडिओ का आणि नाही, तर माइनक्राफ्टची व्हिडिओ यायला अजून तुम्हाला सांगतो मित्रांनो दहा दिवस तरी लागतीलच. ओ भाई यार कसली ड्रिफ्ट मारली यार पोर्शनी. तर या गेममध्ये आपण मिशन्स वगैरे खूप काही कंप्लीट करणार आहोत मित्रांनो. तर तुम्हाला ही सिरीज कशी वाटली सांगा, आणि आपण हिची सिरीज कंटिन्यू करणार आहोत मित्रांनो. तर म्हणजे जोपर्यंत आपण या गेमला खेळून खेळून बोर होत नाही तोपर्यंत आपण या गेमची सिरीज कंटिन्यू करणार आहोत. आणि मला त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.